राज्य विधिमंडळाच्या पावसाळी अधिवेशनावेळी गुरुवारी विधान भवनाच्या आवारात महाराष्ट्राच्या लौकिकाला काळीमा फासणारा प्रकार घडला. गुरुवारी संध्याकाळी भाजपचे नेते आमदार गोपीचंद पडळकर आणि शरद पवार गटाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांच्या कार्यकर्त्यांमध्ये जोरदार हाणामारी झाली. विधान भवनाच्या परिसरातच हा सर्व प्रकार घडला. यावेळी गोपीचंद पडळकर यांच्या कार्यकर्त्यांनी जितेंद्र आव्हाडांचा कट्टर कार्यकर्ता म्हणून ओळखल्या जाणाऱ्या Nitin Deshmukh याला मारहाण केली. गोपीचंद पडळकर यांचे कार्यकर्ते शर्ट फाटोस्तोर Nitin Deshmukh यांना मारहाण करतानाचा व्हिडिओ आता समोर आला. Nitin Deshmukh याचा गोपीचंद पडळकरांसोबत काही शाब्दिक वाद झाल्याचं आपण व्हिडिओत पाहू शकतो. त्यानंतर पडळकर यांचे कार्यकर्ते हे Nitin Deshmukh यांच्यावर तुटून पडले होते. Nitin Deshmukh हा गोपीचंद पडळकरांच्या 3-4 कार्यकर्त्यांशी एकटा दोन हात करताना आपल्याला व्हिडिओत दिसून येत आहे. या झटापटीत Nitin Deshmukh याचा शर्टही फाटायला आला होता. विधान भवनातील सुरक्षा रक्षकांनी या सर्व प्रकारामध्ये पडत या दोन्ही बाजूच्या कार्यकर्त्यांना बाजूला केलं, वातावरण कुठेतरी निवडायचा प्रयत्न केला. मात्र गोपीचंद पडळकरांचा कार्यकर्ता ऋषिकेश टकले आणि Nitin Deshmukh यांची हाणामारी सुरूच राहिली. पोलिसांनी या दोघांवरही गुन्हा दाखल केला असून काल संध्याकाळी Nitin देशमुखला अटक करण्यासाठी पोलीस पोहोचले होते. त्यामुळे दरम्यान या सगळ्या राड्यानंतर जितेंद्र आव्हाडांचा कार्यकर्ता असलेला हा Nitin Deshmukh पुन्हा एकदा चर्चेत आला. त्याचं पूर्ण नाव आहे नितीन हिंदूराव देशमुख. मुंबई उपनगरातील विक्रोळी परिसरात राहणारा हा आव्हाडांचा कार्यकर्ता आहे. त्याच्यावर अनेक राजकीय गुन्हे दाखल असून तो बऱ्याच काळापासून राष्ट्रवादीमध्ये सक्रिय आहे. त्यानं राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये काही पदही भूषवली आहेत. तो राष्ट्रवादी युवक काँग्रेसचा माजी कार्याध्यक्ष राहिला आहे. जितेंद्र आव्हाडांचा कट्टर कार्यकर्ता म्हणून त्याची ओळख आहे. तो त्याचं आक्रमक भाषण आणि आक्रमक आंदोलनांसाठी प्रसिद्ध आहे. Nitin Deshmukh यांचं पडळकरांशी हे पहिलंच भांडण नाहीये. शरद पवारांवर टीका करणाऱ्या गोपीचंद पडळकरांना उत्तर देणारा Nitin Deshmukh हा राष्ट्रवादीच्या अग्रगण्य कार्यकर्त्यांपैकी एक मानला जातो. अजित पवार यांनी डिसेंबर 2019 मध्ये अचानक देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत हातमिळवणी करत पहाटेच उपमुख्यमंत्रीपदाची शपथ घेतली होती. त्यावेळी शरद पवार समर्थक प्रचंड संतापले होते. यानंतर नरिमन पॉइंट येथील यशवंतराव चव्हाण सेंटर बाहेर आयोजित पवार यांच्या विरोधी घोषणाबाजी करण्यात आली होती. यामध्ये Nitin Deshmukh हा आघाडीवर होता. तेव्हापासून अजित पवार आणि Nitin Deshmukh यांच्यात दरी निर्माण झाली. त्यामुळे 2021 साली अजित पवार यांच्या वाढदिवसावेळी Nitin Deshmukh यांना वृत्तपत्रांमध्ये एक जाहिरात दिली होती. दोन हाना पण दादा मला आपलं म्हणा असं प्रकारची ती जाहिरात होती. ही पेपरमधली जाहिरात तेव्हा प्रचंड गाजली. दादा तुमच्या वाढदिवसानिमित्त करतो एकच वादा, झाली चूक माफ करा, तुम्हाला दुखवण्याचा बिलकुल हेतू नव्हता, आयुष्यातील सर्वात मोठी चूक घडली, यशवंतराव चव्हाण प्रतिष्ठान येथे नको त्या घोषणा दिल्या, दादा मी अपरिपक्व होतो, भावनेच्या भरात माझ्याकडून ते कृत्य घडलं, चूक झाली, 2 वर्ष मी स्वतःला पश्चातापाच्या अग्निकुंडात झोकून दिलं, पण दादा आता सहन होत नाही. संपूर्ण महाराष्ट्र आज तुम्हाला वाढदिवसाच्या शुभेच्छा रूपी आदरभाव व्यक्त करतोय.
मलाही दादा आज मन मोठं करून कुठेतरी आशीर्वाद रूपी माफीचं रिटर्न गिफ्ट द्या, एवढीच विनंती माफक अपेक्षा करतो, अशी भली मोठी जाहिरात नितीन देशमुखनं तेव्हा 2021 साली वृत्तपत्रांमध्ये झळकवली होती आणि तो पुन्हा एकदा चर्चेत आला. गोपीचंद पडळकरांना अंगावर घेणं असो, त्यांच्या कार्यकर्त्यांशी दोन हात करणं असो, जितेंद्र आव्हाडांसोबत जिथे तिथे उभे राहणं असो, शरद पवारांसाठी समोर येणं असो, अजितदादांविरुद्ध घोषणाबाजी असो किंवा अजितदादांना मनवण्यासाठी जाहिरातबाजी का असेना, प्रत्येक ठिकाणी Nitin Deshmukh हा चर्चेत राहिला आहे. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी आमच्या LetsUpp मराठीला फॉलो करायला विसरू नका.
सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
LetsUpp वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
पण त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे, त्यांनी आता पत्रकार आहेत, त्यांचे जे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.